मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध संगीतकार, गायक आणि दिग्दर्शक अवधूत गुप्ते यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अवधूत गुप्तेंच्या आईचं निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. प्रकृती ठीक नसल्याकारणाने त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मुंबईच्या वोकार्ड रुग्णालयात अवधूतच्या आईवर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अंत्यदर्शनानंतर दौलतनगर स्मशानभूमी बोरिवली पूर्व येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान अवधूत गुप्ते यांच्या आईच्या निधनाची बातमी समोर येताच मराठी सिनेविश्वातनं त्यांच्या आईसाठी श्रद्धांजली वाहिली जात आहे. अवधूत गुप्तेंचं जुनं घर बोरिवली येथील श्रीकृष्णनगर परिसरात आहे. तर त्यांच्या याच घरी त्यांच्या आईचं पार्थिव नेण्यात येणार आहे. मृदगंधा गुप्ते या काही दिवसापासून आजारी असल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मृदगंधा गुप्ते यांना आपल्या चॅनलकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.